पक्ष्यांचा आवाज तुम्हाला ऐकण्यासाठी आज आलेलो आहे आमच्या सासरवाडीच्या शेतामध्ये.
अगं बायका एक ते दाखवले म्हणजे बिघडल्यावानीच करल्यात असं दाखवायला. 6000 आलं मला, 6000 आलं.
जास्त आहे ज्या शेतकऱ्यांची, त्यांनी स्वतःच्या रानामध्ये अशी एक छानशी विहीर बांधावी, म्हणजे शेतीला पाणी पुरवठा काही कमी पडणार नाही. जबरदस्त विहीर मस्तपैकी बांधलेली आहे बघा, खूप छान सुंदर अशी. पाणी बघा भरपूर मित्रांनो. अशी स्वतःच्या रानामध्ये विहीर अशी एक नंबर असली. सरकारच्या योजना असतात, लाभ घ्या, सुट्टी द्यायची नाही. योजना असतात, लाभ घ्या आणि स्वतःच्या रानामध्ये अशी मस्त विहीर बांधून शेतीला पाणीच पाणी. झाडावर शेंडावर बसतात मोर. बघा, इथे एक मोर आहे बघा मित्रांनो, आणि इथून इथे एक मोर आहे ह्या नारळीच्या झाडावर. हे यांचे वेगवेगळे आवाज, तिकडून आवाज आला की इकडून हे आवाज काढतात. आज तुम्हाला पक्ष्यांचा आवाज दाखवण्यासाठी खास आमच्या सासरवाडी रेंदाळमध्ये आलेलो आहे. हे आमची सासऱ्यांची शेती, भुईमुग एकदम जबरदस्त आलेला आहे मित्रांनो. एकदम खूप छान सकाळच्या पारी सुंदर असे मोरांचे आवाज.
एक नंबर वातावरण वाटते मित्रांनो. कधी तर आपल्या शेतात जाईत जावा फेरफटका मारण्यासाठी. सकाळचं वातावरण आल्हाददायक असते, खूप सुंदर. तर आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो?
मॉर्निंग मित्रांनो, बघा आमची अवस्था काय झालेली.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असं पॅन्ट बूट बीट घाण झालेले. तुमच्यासाठी आज व्हिडिओ करण्यासाठी आलो होतो. आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब महत्त्वाचा आहे मित्रांनो. Okay, thank you so much.